मित्रांनो, आम्ही आता चाललोय किरव्यांना आणि हे आता तारीमध्ये गांडूळ भरतो आम्ही. त्याला आमच्याकडे काडू म्हणतात. हे प्रवीण तांबे, हा एक गल बनवलेला आहे, हा बघा. आणि एक हा भरतोय गांडूळ काडू. आणखी आता ते गोल असा गाडा करून किरव्यांच्या बिलाजवळ टाकतात. टाकणार आणि ते किरवे बाहेर येतात. आणि ते बाहेर येताना तुम्हाला कशा पकडतात ते दाखवतो व्हिडिओ पूर्ण. आमच्याकडे पद्धत कशी असते आणि आम्ही कसे पकडतो. हे बघा, असं पूर्ण जंगल जंगल आहे. आता गुरं नाही, शेती कोण करत नाही जास्ती, त्याच्यामुळं पूर्ण जंगल आहे. पहिल्यांदा पूर्ण स्वच्छ असायचं परिसर. हे बघा, पूर्ण असं दाट जंगल आहे, पूर्ण सावली आहे पण. हे बघा, पूर्ण जंगल जंगल आहे आणि हे गवत आहे पूर्ण असं. सो पहिले इथे शेती करायचे, आता शेती सोडल्यामुळे पूर्ण गवत आहे. पहिल्यासारखी शेती कोण करत नाही ना, त्याच्यामुळे ते तसं आहे. ही बघा, अशी पहिलाच खेकडा पकडलेला आहे आणि तो पडला आहे, सुटला गलातून. आणि आता प्रवीणने पकडला आहे. ही तिसरी किरवी आहे मोठी. आणि हे बघा, 3-4 किरव्या गावल्या आहेत, 3 मोठे आहेत आणि 2-3 बारके आहेत. खेकडे असे येत आहेत. हे बघ, पकडले तिला. काले खेकडे आहेत. माझा गल नेला आतमध्ये. काले खेकडे हे बघा, छोटेसे आहेत, काय मोठे पकडले. आणि अशा पद्धतीने आम्ही निघालो घरी. मोठा असा खेकडा आलेला आहे. आणि कॅच, नाईस कॅच.
मोठा खेकडा लाकडा सकट आतमध्ये टाकलेला आहे बघा. आतमध्ये छोट्या छोट्या मोठ्या छोट्या खेकडा असे आतमध्ये आहेत. छान असा आजचा बेत खेकड्यांचा. हे बघा, तिथनं आले मोठी खेकडा, आम्ही त्याला किरवी म्हणतो. खेकडा हे कुठं झाला खेकडा. आता थोड्याशा किरव्या गावल्या आहेत आणि आता ते घेऊन आम्ही चाललो घरी. माझी चप्पल पण तुटले आणि मी बिना चप्पलचा चालतोय. आता पाण्यातून, पाणी मोठं आहे, पाण्यातून असं साईड साईडने जाणार. आता रस्त्याच्या साईडलाच आहे. खेकडे छोटे छोटे काय मोठे आहेत, एवढे गावले. हे बघ, हे बघा. एक छोटा आहे, हे मोठे आहेत थोडे. आणि इथं ह्या साईडला एक मोठी आहे बघा, ही एक मोठी आहे. असे 4-5 आहेत, बाकी छोटे छोटे आहेत. ही एक आहे मीडियम साईजची आणि बाकी छोटे छोटे आहेत. ही एक आहे. आणि एवढ्या बाकी मीडियम साईजचे आहेत. हे बघा, 7-8 खेकडे आहेत, 7-8 जास्ती आहेत, काही काही छोटे आहेत. असं हे बघा, मोठ्या साईजचे 2-3 आहेत, मोठ्या साईजचे 3 आहेत फक्त, 3 नाही 4 आहेत मोठ्या साईजचे, बाकी हे छोटे छोटे आहेत. छान असं.